नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकूण पंचवीस प्रश्न आपण घेणार आहोत. नंबर एक आहेत, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते बघा. कोण? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नंबर दोन आहेत, भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आली बघा. केव्हा आली? तर एकूण सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी. हे बघा, व्हिडिओची स्पीड खूप जास्त असेल, खूप कमी टाईममध्ये तुमचे जास्त प्रश्न इथं होतील. नंबर तीन आहे बघा, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते बघा. नंबर चार आहे, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? तर बी एन राव हे होते बघा. नंबर पाच, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? तर क बरोबर आहे सरदार वल्लभभाई पटेल. नंबर सहा आहे, नऊ नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? तर डी बरोबर आहे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. यांच्यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. सहा नंबरचा क्वेश्चन I am P आहे बघा तुमच्यासाठी, कोणत्याही एक्झामसाठी महत्त्वाचा आहे. नंबर सात, भारतीय राज्यघटना या तारखेपासून अंमलात आली, तर ती तारीख लक्षात ठेवा, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. नंबर आठ आहे बघा, कोणत्या योजनेतील तरतुदीनुसार निवडणुका होऊन घटना समितीची स्थापना करण्यात आली? तर अ बरोबर आहे त्रिमंत्री योजना. नंबर नऊ, घटना समितीचे प्रत्यक्ष कामकाज किती दिवस चालले? किती दिवस चालले? तर एकशे पासष्ट दिवस चालले बघा. नंबर दहा आहे, भारतीय राज्यघटनेनुसार पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी घेण्यात आल्या? तर एकोणावीसशे बावन्न. नंबर अकरा आहे बघा, भारतीय राज्यघटनेचा सर्वाधिक भाग हा एकोणावीसशे पस्तीसच्या भारत सरकारच्या कायद्यानुसार घेण्यात आलेला आहे बघा. खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे, अकरावा. आता बारावा प्रश्न बघूया. संविधान दुरुस्तीची पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आली आहे? तर दक्षिण आफ्रिका. तेरावा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाने भारताचे वर्णन हे राज्याचा संघ असे केले आहे बघा.
चौदावा प्रश्न आहे, भारत हा प्रजासत्ताक देश आहे. पंधरावा प्रश्न, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता आहे? तर भारत आहे, आपलाच भारत. आणि सर्वात मोठा आणि सर्वात लांब लिखित संविधान देखील आपल्या भारताचंच आहे जगात. सोळावा प्रश्न आहे, भारतात भारतीय राज्यघटनेत सुरुवातीस तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ परिशिष्टे होती. बघा, हे खूप महत्त्वाचं आहे सोळा नंबरचा. सतरा नंबरचा बघूया, घटनेच्या कितव्या कलमानुसार जम्मू आणि काश्मीरला खास दर्जा देण्यात आला आहे? तर कलम तीनशे सत्तरनुसार. अठरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाद्वारे पुकारली जाते? तर तीनशे बावन्न. एकोणाविसावा प्रश्न आहे, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून उचलली? तर अमेरिका. विसावा प्रश्न आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने सरनामा मंजूर केला. हे तर माहिती झालं का सरनामा केव्हा मंजूर केला? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला. तो कोणी केला? तर पंडित नेहरू यांनी केला. एकविसावा प्रश्न आहे, घटनाकारांनी कशाला घटनेची गुरुकिल्ली मानली आहे? तर सरनामाला मानली आहे गुरुकिल्ली. गुरु कोणाला म्हणतो आपण? तर सरला म्हणतो. तसंच गुरुकिल्ली सरनामा असं देखील लक्षात ठेवू शकता. बावीसावा प्रश्न आहे, भारतीय घटनेच्या कितव्या कलमान्वये जीविताची व व्यक्ती स्वातंत्र्याची हमी दिली आहे? हा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बावीसावा. कलम एकवीसनुसार जीविताची व व्यक्ती स्वातंत्र्याची हमी एकवीसनुसार दिली आहे. बघा, तेविसावा प्रश्न आहे, हा खूप महत्त्वाचा आहे तेविसावा देखील. भारतीय घटनेच्या कितव्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे? तर कलम सतरा. चोवीसावा प्रश्न आहे, चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनंतर संपत्तीचा हक्क हा आता फक्त कायदेशीर हक्क आहे. बघा, पंचवीसावा प्रश्न आहे, एकूण पंचवीस प्रश्न घेईल मी असं मी तुम्हाला म्हटलं होतं. राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्याची संख्या किती आहेत? एकूण अकरा आहे. बघा, सव्वीसावा प्रश्न, मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम कोणते? तर एकावन्न ए संबंधित कलम आहे. सत्तावीसावा प्रश्न आहे बघा, भारतीय घटनेच्या मार्गदर्शन तत्वे या भागावर गांधीजीच्या तत्वाचा प्रभाव पडतो. गांधीजींचा तत्वाचा प्रभाव कोणत्या भागावर पडतो? तर मार्गदर्शन तत्वे या यावरती. शेवटचा प्रश्न आहे, मार्गदर्शन तत्त्वे कोणत्या देशाच्या राज्य घटनेवरून घेण्यात आली आहे? तर आयर्लंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.